नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे दिग्दर्शक, लेखक, गीतकार, अभिनेता विजू माने सर यांच्या घरी आणि आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत, पण त्याआधी त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेऊया. खूप सुंदर अशी मूर्ती इथे आहे, शाडूच्या मातीची मूर्ती, लाल माती आणि शाडू माती ही एकत्र करून ही मूर्ती बनवलेली आहे आणि खूप सुंदर सुबक अशी मूर्ती आहे. खूप सुंदर सजावट देखील केलेली आहे. या संदर्भातच आपण विजू माने सरांशी बोलणार आहोत. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्राच्या सर्व रसिक प्रेक्षकांना आणि सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून या श्री गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
सर, खूप सुंदर मूर्ती आहे, या मूर्तीविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
पंकज कुंभार नावाचे आमचे मित्र आहेत, ज्या गो ग्रीन गणेशा असं त्यांनी एक संकल्प ठेवलेला आहे. तर त्यात ही जी मूर्ती आपण पाहताय ती लाल मातीची आणि शाडू मातीची अशी मूर्ती आहे. आणि यावर्षीसुद्धा आम्ही तसंच करणार आहोत की ह्या मूर्तीचं घरच्या घरी एका मोठ्या कुंडीत पाणी घेऊन आम्ही त्याच्यात विसर्जन करणार आहोत आणि त्यात ती मूर्ती तिथेच राहील. ती पूर्ण विरघळल्यानंतर त्यात आम्ही एखादं बी लावून त्याचं रोप येईल का त्याची वाट पाहणार आहोत. म्हणजे गणेशा कायम पूर्ण वर्षभर आमच्यासोबत राहील अशी ती संकल्पना आहे.
अगदीच खूप छान संकल्पना आहे आणि ही जी सजावट आहे ती पण खूप सुंदर आहे. ही सजावट कोणी केली आहे?
हां, ही सजावट खरं तर माझ्याच कार्यालयातली जी खूप उत्सुक मंडळी आहेत त्यांनी केलेली आहे. राकेश कदम, भूषण या त्या सगळ्या मंडळींनी केलेली, समीर भेकरे, आमचे तिघं आहेत ज्यांनी याच वर्षी पांडूसाठी राज्य शासनाचं सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शनाचं पारितोषिक मिळवलं. त्यांनी माझ्यासाठी वेळात वेळ काढून ते केलेलं आहे, कारण मला वेळ नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांच्या संकल्पनेतून ते तयार केलं आहे. फक्त ग्रीन ही संकल्पना फक्त होती त्यांच्याकडे.
अगदीच अगदीच, ही खूप सुंदर आहे. बाप्पाचं यावर्षीचं कितवं वर्ष आहे आणि साधारण किती दिवस असतो बाप्पा?
बाप्पा आमचा गौरी विसर्जनापर्यंत असतो आणि हे आमच्या बाप्पाचं सत्तावीसावं वर्ष आहे. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या संकल्पनेला धरून मी चालत असतो. यावर्षीची संकल्पना आहे ग्रॅटिट्यूड, आभार. म्हणजे ज्या व्यक्ती किंवा घटनेने तुमच्या आयुष्यात बदल घडवला त्याचे बाप्पाला फूल वाहून मनोमन आभार माना, एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड अशी यावर्षीची संकल्पना आहे की आपण आपल्या आयुष्यातल्या ज्यांनी ज्यांनी आपल्याला कुठल्याही वळणावर मदत केली, मार्गदर्शन केलं, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, असं यावर्षीची थीम आहे.
अगदी सुंदर, एक वेगळा मेसेज प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय. बाप्पा यावेत असं सगळ्यांनाच वाटतं, त्या धूमधडाक्यामध्ये आपण त्यांचं स्वागतही करतो, मात्र ते जावेत असं वाटत नाही. विसर्जनाच्या वेळीची काय हुरहुर असते?
हो, काय असतं की या तीनशे पासष्टमधले केवळ पाच, हे जे पाच दिवस आहेत गणपतीचे, पाच सहा सात जे काही दिवस आहेत तेवढे दिवस फक्त मी घरी असतो, कुठलंही काम न करता. आणि त्यामुळे ज्यावेळेला असं होतं की अरे बाप्पा निघाले, त्यावेळेला ऑफकोर्स सगळ्यांचीच जी भावना असते तसं भावनिक व्हायला होतं की अरे इतका गोडवा, इतका स्नेह, नातेवाईकांचा, मित्रमैत्रिणींचं येणं जाणं सगळं पाहिलेलं असतं आणि आता आतापासून ते नाही, तर हे ही हुरहुर असते. पण पुढच्या वर्षी अजून काहीतरी वेगळं करूया, चांगलं करूया, पुढच्या वर्षी स्वागत करूया, असा त्यामागे आशावादसुद्धा थोडासा असतो. त्यामुळे दोन्ही संमिश्र भावना असतात खरं तर त्यावेळेला.
अगदीच, खूप सुंदर. अ, लहानपणीच्या काही आठवणी किंवा लहानपण असतं तेव्हा बाप्पाचं एक वेगळं, कारण मुलं आणि बाप्पाचं एक वेगळं नातं असतं, तर तुमच्या लहानपणीच्या अशा काही आठवणी ज्या बाप्पाशी निगडीत आहेत?
हो, अर्थातच. म्हणजे माझ्याकडे हा उत्सव सुरू झाला तो सुद्धा ॲक्सिडेंटली असं झालं की मी खूप लहान होतो आणि मला अशी इच्छा होती की सगळीकडे गणपती आहे. मग मी आईला म्हटलं की मला पण हवा आहे, तर नाही, कारण त्याचं खूप सोवळं सगळं सगळं पाळावं लागेल. आणि मग आम्ही एका माझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो, चुलत बहिणीच्या. तिच्या घरी एक छोटीशी मूर्ती होती, खूप छान, मला आवडली ती मूर्ती. आणि मी तेव्हा म्हटलं की नाही, मला ही मूर्ती हवी आहे. मग ती घेऊन आलो आणि ती घेऊन आल्यावर आईला न सांगता मी त्याची पूजाच सुरू केली.
हो, अच्छा.
तो गणेशोत्सवच होता आणि मग तेव्हापासून तो गणेशोत्सव आम्ही साजरा करू लागलो. आणि दुसरी एखादी आठवण सांगायची झाली तर सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये मी त्यावेळेला देखाव्यांना लाईव्ह निवेदन करायचो, म्हणजे प्रत्यक्ष निवेदन असायचं.
अच्छा.
म्हणजे ग्रुप ऑफ पीपल यायचं, मग त्यांना जमा केल्यानंतर मी निवेदन सुरू करायचो आणि असा एक आठ ते दहा मिनिटाचा एक पॅच असायचा. मग संध्याकाळी सात वाजता निवेदन सुरू केलं की रात्री साडे अकरा बारापर्यंत ते सुरू असायचं आणि मग जाऊन झोपायचो. आणि मग एकदा असं झोपलो आणि रात्री एक वाजता परत मित्र बोलवायला आले, अरे परत करायचं. म्हटलं अरे आता बस, घसा बसलाय माझा. तर त्यावेळेला ते म्हणाले नाही, अरे दिघेसाहेब आले. तर मग दिघेसाहेब आले, मग त्यांच्यासमोर शिवथरघळीचा तो देखावा आम्ही केला होता.
हो.
मग रामदास स्वामींबद्दल त्यांनी काही अजून चार प्रश्न विचारले, त्याचीही उत्तर मला देता आली.
अच्छा.
त्यामुळे ते खूप इम्प्रेस झाले आणि मग तेव्हापासून माझा आणि त्यांचा स्नेह वाढला. त्यांनी मला अगदी कौतुकाने त्या वर्षी नसलेलं पारितोषिक, म्हणजे त्या गणेशोत्सव दर्शन स्पर्धेत नसलेलं पारितोषिक होतं सर्वोत्कृष्ट निवेदकाचं, ते दिलं. माझ्या मते ते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पहिलं पारितोषिक होतं जे त्यावेळेला मिळालं. तर त्यामुळे असं वाटतं की कारकिर्दीची जी सुरुवात होती ती खरं तर बाप्पाच्या कृपेने आणि बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पाचं निवेदन करतानाच झाली असं म्हणता येईल.
अगदीच. मी हाच प्रश्न खरं तर विचारणार होते की कलाकार म्हटलं की गणेशोत्सवात जे सार्वजनिक कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण काहीतरी करत असतो, स्टेज किंवा ह्या सगळ्या गोष्टीत त्यावरती नाटक करत असतो म्हणा किंवा नृत्य सादर करतो आणि तिथूनच खरं तर कलाकाराची सुरुवात होते. मोस्ट ऑफ the कलाकार असेच घडलेले आहेत. तर ही तुमच्या आयुष्यातली आठवण असं तुम्ही सांगू शकता. बाप्पाला मोदक खूप आवडतात, तुम्हाला मोदक आवडतात?
अर्थात मोदक आवडत नाही असा माणूस, हां, म्हणजे
मिळणारच नाही. उकडीचे की तळलेले?
नाही, खरं तर दोन्ही आवडतात, पण हां उकडीचे सुद्धा आवडतात, तळले. म्हणजे मोदक हा एकमेव भाग असा आहे की तिथे आपण खरं तर अनेकदा अनेकांच्या घरी जाणं फक्त मोदकासाठी होतं. <laughs> इतके मोदक आवडतात, त्यामुळे मोदक न आवडण्यातलं काय भागच येत नाही असलं काही.
थोड्याशा गंभीर विषयाकडे, एक दिग्दर्शक म्हणून, एक लेखक म्हणून जी कलाकृती आपण सादर करत असतो त्यातनं एक सामाजिक प्रबोधन करण्याचा देखील हेतू असतो. म्हणजे बऱ्याचशा अशा असे मूव्हीज किंवा चित्रपट आपण म्हणू शकतो की सामाजिक प्रबोधनही होतं त्यातून. आत्ताचे ज्या गोष्टी घडत आहेत समाजामध्ये, एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
नाही, संस्कृती, प्रकृती आणि विकृती हा तीन मानवी स्वभावाच्या अविभाज्य भाग आहेत. काही लोक संस्कृतीने जगतात, काही प्रकृतीने आणि काही विकृती असतात. त्यामुळे त्याच्यावर आपण फार करायला जाण्यापेक्षा जसं मी आत्ता म्हटलं की आपल्याला ते संस्कार जर पुढे न्यायचे असतील तर हा सण तुम्ही याचसाठी साजरा करायला, रादर कुठल्याही हिंदू सणामागे संस्कार आणि विचार ह्याचा अजून अजून प्रसार व्हावा याचसाठी ह्या सणांची निर्मिती आहे. कुठलंही, मग तुम्ही अगदी हळदी कुंकू घ्या बायकांचं की त्या निमित्ताने बायका एकत्र याव्यात, त्यांनी एकमेकांच्या सुखदुःखाची देवाणघेवाण करावी, तसंच हा सणसुद्धा आहे. गणेशोत्सव जसं संस्कार मी जसं मी माझ्या थीमबद्दल सांगितलं की जोपर्यंत आपण आपल्या मनामध्ये ती आभाराची भावना येत नाही, ते संस्कार येत नाही, तोपर्यंत आपण माणूस म्हणून काय फक्त शेपूट झडली म्हणून उत्क्रांत होत नाही, विचाराने उत्क्रांत व्हायला पाहिजे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या आणि आजूबाजूला हे सगळं घडत असतं ते अत्यंत दुर्दैवी आहे, विकृत आहे. पण मला असं वाटतं की त्या पलीकडे जाऊन त्यावर उपाय काय, तर संस्कार हा एकमेव उपाय आहे. तुम्ही नाही थांबू शकत, तुम्ही प्रत्येक मुलीच्या मागे पोलीस नाही ठेवू शकत, प्रत्येक मुलीच्या मागे एक सैनिक नाही उभा करू शकत, प्रत्येक मुलीला कराटे प्रशिक्षण नाही देऊ शकत, किंवा दिलं तरी त्यावेळेला ते कामाला येईलच असं नाही. त्यामुळे व्यक्ती, तो जो पुरुष आहे किंवा ती जी व्यक्ती आहे त्यावर होणारे संस्कार, त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी यावरच आपण काहीतरी निर्बंध आणू शकतो किंवा त्यातून काहीतरी प्रगती साधू शकतो.
अगदीच. मग जर संस्कृतीचं दर्शन आपण म्हणतो की हिंदू सण हे आपण आपली संस्कृती जपत असतो, मग अशा वेळेला सार्वजनिक गणेशोत्सवात म्हणा किंवा सार्वजनिकरित्या असे जे कार्यक्रम होते, परंपरेने ढोल ताशा वादन करून गणपतीचं स्वागत करणं ही एक बाजू, बिभत्स नाच करून गणपतीचं स्वागत करून ही आता दुसरी बाजू आपण पाहतो, हे किती पटतं तुम्हाला?
नाही, हे अजिबातच पटत नाही. म्हणजे माझं अगदी ठाम विरोध आहे. नाही, आमचे सण आमचा आहे असा जो त्याच्यावर कडवट हिंदुत्वाचा खोटा शिक्का मारला जातो त्याला माझा विरोध आहे.
असं कधीच नव्हतं. आपल्या कुठल्याही जर चार पुस्तकं वाचली, वेद, अगदी वेद वगैरे वाचायची गरज नाही, पण काही धार्मिक पुस्तकं वाचली, कुठल्याही पुस्तकांमध्ये डी जेचा उल्लेख नाही आहे. हां, म्हणजे हा संस्कृतीचा भागच नाही आहे. कुठल्याही पुस्तकात असं म्हटलेलं नाही आहे की गणपती आपण घेऊन येताना किंवा त्याला विसर्जन करत असताना मोठमोठे ढोल वाजवले पाहिजेत, झांजा वाजवल्या पाहिजेत. त्यावेळेला आपण ज्येष्ठ नागरिकांचा, आजारी माणसांचा कुठलाही विचार करता कामा नये. असली कुठली आपली संस्कृतीच नाही. ही संस्कृतीच नव्हे. ह्याला ज्या ज्याला तुम्ही आमचे सण आणि आमची संस्कृती म्हणता ती तशी नव्हेच. आमचे सण आणि आमची संस्कृती आहे छान मृदुंग टाळाच्या नादात तुम्ही बाप्पाला विसर्जन करत असताना आनंद मिळायला पाहिजे, पण आपल्या आनंदाने कोणाच्या दुःख कोणाला होता कामा नये. हा तर आपल्या संस्कृतीच्या मुळातच आहे. हे आपल्या हे ज्याला कळत नाही आणि तरीसुद्धा ते मूर्खपणाने जर ही आमची संस्कृती म्हणून बोंबा ठोकत असतील तर ते अत्यंत चुकीचे आहेत आणि मला ते अजिबात पटत नाही.
अगदीच अगदीच. बाप्पाकडे बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झाले आहेत, काय मागणं मागाल?
मागणं हेच आहे, मी जे इथे लिहिलं आहे की माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या प्रकारे मला मार्गदर्शन केलं आहे, मदत केली आहे, मला आशीर्वाद दिलेत, मग ईश्वर असो, आमचे गुरुजी असो, जे कोणी ज्यांनी कोणी माझ्या आयुष्याला कॉन्ट्रीब्यूट केलं आहे आत्तापर्यंत, जे कोणी इथून पुढे करतील त्यांच्याविषयी मी कृतज्ञ राहू आणि राहायलाच हवं आणि कायम माझी ही भावना जागी ठेवू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
अगदीच. आणखी कोणत्या कलाकृती आपल्याला येत्या काळात पाहायला मिळणार आहेत आपल्याकडून?
कलाकृती तर खूप असतात, म्हणजे कुठल्याही लेखकाला तुम्ही विचारलं तर त्याच्या मनात किमान दहा सिनेमे असतात. आता त्यातला कुठला येईल हे त्यालाही माहिती नसतं. म्हणजे त्यामुळे जसं आपल्याला कुठे माहिती असतं की बायको गरोदर तर मुलगा येईल का मुलगी होईल, तर तसंच आहे ते की कुठलं काय कुठलं येईल पुढे ते माहीत नाही. त्यामुळे कलाकृती खूप आहेत मनात. जी ईश्वराच्या मनात असेल, जी बाप्पाच्या मनात असेल ती आधी प्रसूत होईल.
अगदीच. तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं. आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
जय महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना आणि सर्व गणेश भक्तांना मी विजू माने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर विजू माने यांच्याशी आपण गप्पा मारलेल्या आहेत, मलाही खूप छान वाटलं आणि बाप्पाचं दर्शन देखील झालेलं आहे. या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.